मंद्रूप पोलीसांची सतर्कता. मंद्रूप पोलीस स्टेशन हद्दीत लोकसभा निवडणूक कोणताही अनुचित प्रकार न घडता शांततेत. समीर शेख, प्रतिनिधी. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सर्व गावाबरोबरच कर्नाटक महाराष्ट्र सीमावर्ती भागातील टाकळे, सादेपूर, भंडारकवठे या ठिकाणी नाकाबंदी करण्याबरोबरच कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यामध्ये मंद्रूप पोलीस ठाण्याने महत्त्वाची भूमिका बजावली आहे. लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने मंद्रूप पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत फुले व पोलीस उपनिरीक्षक अमित कुमार करपे व पोलीस अंमलदार यांनी गुन्हेगारावर केलेल्या प्रभावी प्रतिबंधक कारवाईमुळे लोकसभा निवडणूक 2024 ही कोणताही अनुचित प्रकार न घडता शांततापूर्ण निवडणूक पार पडली. लोकसभा निवडणूक 2024 आचारसंहिता लागू झाल्यापासून मंद्रूप पोलीस स्टेशनच्या हद्दीतील रेकॉर्डवरील गुन्हेगारावर करण्यात आलेली कारवाई खालीलप्रमाणे आहेत. CrPC 107 प्रमाणे प्रतिबंधात्मक कारवाई 128 तालुका दंडाधिकारी मंद्रूप, तालुका दक्षिण सोलापूर. CrPC 110 प्रमाणे प्रतिबंधात्मक कारवाई 14 स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण अंतर्गत ही कारवाई करण्यात आली आहे. CrPC 144(2) प्रमाणे प्रतिबंधात्मक कारवाई एकूण 26 कारवाई करण्यात आली आहे. लोकसभा निवडणूक काळात 5 दिवसाकरिता पोलीस ठाणे हद्दीतून हद्दपार करण्यात आली होती. महाराष्ट्र दारूबंदी कलम 93 प्रमाणे प्रतिबंधात्मक कारवाई एकूण 15 कारवाई करण्यात आली होती. तसेच उपविभागीय दंडाधिकारी क्रमांक 2 सोलापूर निवडणुकीच्या अनुषंगाने अवैध धंदे, शरीराविषयक गुन्हे करणारे रेकॉर्डवरील 13 गुन्हेगारांना उपविभागीय दंडाधिकारी क्रमांक 2 सोलापूर 3 महिन्याकरिता पोलीस ठाणे हद्दीतून हद्दपार करण्याचे आदेश केले असून त्याबाबत कारवाई करण्यात आली आहे. तसेच निवडणूक काळात पोलीस ठाण्याकडील पोलीस अंमलदार व गुन्हे शोध पथकाने अवैध धंद्यावर कारवाई करून रेकॉर्डवरील पाहिजे असलेले 3 आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक करून प्रभावी कारवाई करण्यात आली आहे. लोकसभा निवडणूक 2024 आचारसंहिता लागू झाल्यापासून सदर केलेल्या प्रभावी कारवाईमुळे मंद्रूप पोलीस स्टेशनच्या अंतर्गत लोकसभा निवडणूक 2024 ही कोणताही अनुचित प्रकार न घडता शांततेत पार पडली आहे.